Ahmednagar जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर येते. अहमदनगर जिल्ह्यात धार्मिक स्थळासमोरील कमानीचा रंग समाजकंटकांनी रातोरात बदलल्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडलाय. दरम्यान हे समाजकंटक हा प्रकार करून पसार झालेत. ही घटना राहुरी तालुक्यात घडली आहे. वाघाचा आखाडा आणि टाकळी मिया दोन्ही गावच्या सीमेवरील धार्मिक स्थळासमोरील कमानीचा रंग बदलण्याचा प्रयत्न झालाय. अमीर दादाभाई इनामदार यांनी याबाबत फिर्याद दिली असून या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. मियासाहब बाबा पादुका हे धार्मिक स्थळ या दोन्ही गावच्या सीमेवर आहे. त्या शेजारील रस्त्यावर एक कमान असून साजिद शेख हे रात्री 11:30 वाजता राहुरीकडून टाकळी मिया रस्त्यानं जात असताना या दर्गा आणि कमानीला काही समाजकंटक रंग देत असल्याचं त्यांनी पाहिलं. साजिद शेख यांना पाहताच ते समाजकंटक तेथून लगेच पसार झाले. दरम्यान साजिद शेख यांनी दर्ग्याचे पुजारी अमीर दादाभाई इनामदार यांना कळवलं. ही माहिती गावात पसरताच धार्मिक स्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. यातून दोन्ही गावात पुन्हा तणावाची स्थिती निर्माण झाली. यातून गावात तणावाची स्थिती निर्माण झाली तर राहुरी पोलिसांनी देखील या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. घटनेचं गांभीर्य पाहता पोलीस प्रशासनाने गावात मोठा फौजफाटा तैनात केला. तर दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं षडयंत्र काही समाजकंटकांकडून करण्यात आलं असून या घटनेनं धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्याने येथील वातावरण निवळलं होतं. Bureau report, news today 24, Rahuri, Ahmednagar.